आता दुकानदारानं त्याच्या पोरानं एका म्हाताऱ्याला धोत्रात मुतवलं.
असं.
आमचे काकाजी श्रीरामजी यांच्याकडून पन्नास रुपयाची पारितोषिक आली आहे. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
म्हणते आया बाया आहेत म्हणते, मी गलत बोलत नाही म्हणते. आया बाया आहेत, मी गलत बोलत नाही म्हणते.
हो का?
हागवतो मुतवतो ह्या गोष्टी कशा समजल्या?
का माहित बाप्पा.
चांगल्या घरची बाई शायरीत नाही निघत. चांगल्या घरची बाई शायरीत निघते का जी?
नाही.
हा, चांगल्या घरची इज्जतदार घराण्याची बाई शायरीत निघते का? तिला माहित आहे ना शायराचे झटके कसे सहन करावं लागते.
होय ना.
आज माझ्या सिंधू माझा महादनका, उद्या त्याच्या सिंधनके तर त्याचा दणका. घे दणके खाना किती खाते तर.
हा.
हा, पण दणके केव्हापर्यंत चालतील? होती तुझ्या जानी जवानी खूप उचमाती केलीस आणि काम भागवण्यासाठी कासरे काही जणाच्या हाती दिलीस.
हा, कायचे कासरे वा.
होती तुझ्या जानी जवानी खूप उचमाती केली, काम भागवण्यासाठी कासरे काही जणाच्या हाती दिली.
असं.
कळ काय की नरम पाहिले लई मासले, कळ काय की नरम पाहिले काही मासले आणि काही रंगाचे ब्रश आपल्या जिभेवर घासले.
असं. हा बाई.
वाईट कोणी म्हणू नये, हा वाईट कोणी म्हणू नये म्हणून खाते कसम राखीची.
राखीची.
हा वाईट कोणी म्हणू नये म्हणून खाते कसम राखीची आणि त्याच्याच हातानं करते सफाई महिन्यातून आपल्या टाकीची.
अरे बापरे.
एवढी ती टाकी खोलाय का गंदी धावते का महिन्याच्या महिन्याला? हा, पायाचा निरमा पावडर घेणं चांगला पोचवतो ना मी. हा, आता आहे त्या दुकानदाराचं सांगतो मी.
सांगा.
जवानी सारी सुकून चालली, चेहऱ्याचा उडला रंग, द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग. जवानी सारी सुकून चालली, चेहऱ्याचा उडला रंग, द्या लगून करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग. द्या लगीन करून जिजाजी माय तुमच्या बहिणी संग. आता कशी आदत आहे सांगतो.
कशी?
खाली तिजोरी वरून मुजोरी, फेकलं ते उष्ट चाटे,
हा. मुजोरी.
कोण चाटते?
कोण वा?
मी चाटतो का?
नाही नाही नाही, तुम्ही नाही व.
सत म्हणलं तर असं आहे, म्हणलं तर सतरा गाणे लिहितो, सतरा एकटा साडेचारशे आहेत पठ्ठ्याचे गाणे.
हा, वा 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 वा.
हा साडेतीनशे शेर शायरी आहे तुझ्यासारख्याला तर पुरवतो गाण्याचा साठा. हा तुझ्यासारखा चोंगल मिट्टू शाहीर का? हा उथाळ पाण्याला खळखळाट मोठा. आताही तुम्ही युट्यूब खोलून पहा, सह्याद्री वाहिनीवर महा पोवाडा आला का चोलो राव का हो मी?
हम्म.
आताही दूरदर्शनवरती पोवाडा पहा, निनाद बागडे या नावानं सर्च करून पोवाडा आहे की नाही. तू फक्त हे करजो, हा नागपूरच्या रेडिओ वाजवतो अकरा वेळेस आकाशवाणीवरती, आकाशवाणी पाच सहा अकरा वर्ष अकरा वेळेस कार्यक्रम झाले. तुझे झाले का हो एखादा? तू फक्त हेच पाय तमाशे फक्त, तुला येतेच का कंद? तेव्हा भारत सरकार दखल घेते तेव्हा चोवीस हजार आता पुढच्या महिन्यात चोवीस लाख रुपये येतील. तुझ्यासारखा पानफोला का? मग एक लाख रुपये काय पागल आहे का तो? केंद्र सरकार पैसे देते तर तुले एक लाख नव्वद हजार घे ना, मग का भुरका घे जो आंबाडीचा.
नाही.
खाली तिजोरी वरून मुजोरी फेकला तू उष्ट चाटे, एका फेरात होशील उतानी, एका फेरात झाली उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात होशील उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. खाली तिजोरी वरून मुजोरी फेकला उष्ट चाटे, खाली तिजोरी वरून मुजोरी फेकला उष्ट चाटे, एका फेरात होशील उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात होशील उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. खाली तिजोरी वरून मुजोरी, अरे खाली तिजोरी वरून मुजोरी फेकलं तू उष्ट चाटे,
असं.
एका फेरात झाली उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात झाली उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. खाली तिजोरी वरून मुजोरी फेकला उष्ट चाटे, खाली तिजोरी वरून मुजोरी फेकला उष्ट चाटे, एका फेरात झाली उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात झाली उतानी, मग म्हणशील तर तर फाटे. दोन गाणे बनवून दे का भाटो, दोन गाणे बनवून दे का भाटो, अमुक असीन गंमत आहे.
हो. असं.
पठ्ठा कोणाला गाणे लिहून मागते का शेर शायरी लिहून मागते? चांगला झाला त्याला बनवून दिलं तर नाटका केरं खारली होतीस का बघ भसकेर.
नाही.
चांगला झाला गाणे बनवून दिलं त्यानं चालला गेला ना तर केरं खाजो केरं, हा भसकेर भुसावळचे केरं खाजो.
लंबे लंबे.
हा तू आज खाजवूनच घे आणि दुसऱ्या महानानं कोळशाला लिहून ठेवले आपल्या घरी नाव.
किती लोकांनी बंद कर तसं माहित नाही. हा इले सांगतो ना मी, जशी हे सांगते ना मग आपल्या इले विठ्ठल नाही चालत, इले मारुती मारबते नाही चालत, इले निशान नाही चालत, इले आर्यन नाही चालत, इले जयकुमार नाही चालत.
नाही चालत. अह अह
उद्या महानावाने बोर्ड लावून ठेवल घरी, शाहीर निनाद बागडे चालत नाही. तू घेशील कोणा संग? हा घेशील कोणा संग?
नाही.
अव एक वेळ आमचा घेशील तेव्हा तुला जम सादर पण होईल.
का व?
हा इनमिन इनमिन ते दोन टनसे हलवशील का टिकुले बोटरे हलवशील ना का करशील?
तमाशा.
तू आहेच का तुझ्या खाते कोण? बुधवार बुधवार आठ दिवस झाले ते दात नाही पाहत बैल बाजारात. हा चिडवू नको, खोपडा सरकवू नको. हो चुलीत धसरी शायरी फायरी मग घेऊन येतो, लाकड घेऊन येतील माझ्याजवळ बंद घेऊन. आय का म्हणतो आता आली सर, आता कोणाच्या माथ्यावर,
कोणाच्या माथ्यावर,
आता कोणाच्या माथ्यावर
आता कोणाच्या माथ्यावर
आला आलीस एवढी वर,
आली एवढी वर,
आता आलीस एवढी वर,
आता आली एवढी वर.
आता कोणाच्या माथ्यावर आलीस एवढी वर.
हा.
हा पहिली गंमत होती कोटी कांद्री माणूसले, पहिली गंमत होती ते आर्यन शाहीर बरोबर तर फुसुक फुसुक लढे.
कुठं? हा.
गाव शाहिराचा अडस लागते, नेट लागते का?
हो का व?
हा आता बुधवार दोन दिवसाची कोली आम्हाला शिकवून राहिलीस का व तू? हा खाते कोण? आता आलीस कोणाच्या माथ्यावर, तू आलीस एवढी वर. ज्या माणसानं तुले काढलं, ज्या माणसानं हे करत त्याची हराम झाली, त्याला बैमान झाली. पाय धुवून पाणी पे तू, हा पाय धुवून पाणी पे तू, नाही तर नाव सांगत त्याच्या खरं.
तू कोणाच्या माथ्यावर, तू आली एवढी वर, तू कोणाच्या माथ्यावर, तू आली एवढी वर.
पाय धुवून पाणी पे तू, पाय धुवून पाणी पे तू, नाव सांग तू त्याचं खरं.
पाय धुवून पाणी पे तू, नाव सांगत त्याचं खरं.
पाय धुवून पाणी पे तू, नाव सांग तू त्याचं खरं.
पाय धुवून पाणी पे तू, नाव सांगत त्याचं खरं.
आता आलीस कोणाच्या माथ्यावर, तू आलीस एवढी वर, पाय धुवून पाणी पे तू, नाव सांगायला लागते का खरं?
हम्म. कसं?
नाव सांगणं त्याच्या खरं. दिमागात आली, दिमागात आली हे आज कोली, दिमागात आली हे आज कोली, ग्रह सारे केले उरफाटे.
कसे
हा पहिले पहिल्या गमतीले फुसुक फुसुक लढे आणि आता दिमाकात आली.
हो का वा?
हा दिमाकात आली, बुधवार बुधवार रात दिवस झाले.
मा बाई
आता का म्हणशील तू भाड्या म्हण, मले नात्रा म्हण, वासरा म्हण, माय माय घे बहीण घे, पण फेर तर तोडत नाही आज. पहिला फेर मा हो पण हो तू खाजावूनच घे आज.
बिलकुल.
मी आज विचारच करून आलो.
हो का?
हो तुला बपला नाही सुचवलं तर आज मी. हो दिमाकात आली हे आज कोली, ग्रह सारे केले उरफाटे. आणि का म्हणे शब्द पहा ना, सुरमा तमाशा करल तर पोटभर खाल, नाही तर का कंद खाल.
का म्हणे वा? माझे मा
एक शब्द बोललो होता, सुरमा तमाशा करल तर पोटभर खाल, नाही तर हे खाल का म्हणे. हा तो शब्द सांगू नाही शकत मी.
नको नको,
हा तो शब्द माझ्या आया बहिणी आहेत, नाही तर तो शब्द सांगितलो असतो.
जाऊ दे जाऊ दे.
तुला तुला सातबारा माझ्याजवळ आहे का? तुला सातबारा ती जन्म कुंडली मला माहित आहे. हा मासीन खाजावू नको. दिमागात आली हे आज कोली, ग्रह सारे केले उरफाटे. एका फेरात झाली उतानी मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात झाली उतानी मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात होती उतानी मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात होती उतानी मग म्हणशील तर तर फाटे. आता कसा, आता दुसऱ्या दुसऱ्या कडव्यामध्ये का म्हणतो, केले गुलाम आपल्या अधीन, केले गुलाम आपल्या अधीन, सारे सूत्र त्या चोबाड्याच्या हाती.
का म्हणता? गुलाम
हा अधीन, सारे सूत्र त्या चोबाड्याच्या स्वाधीन.
खोबाड्याचा
कोणता चोबाड्या हो?
कोणत्या वा?
हा ग्रह सारे. हा का म्हणते तुला माहित आहे कोणता चोबाड्या हो?
का म्हणते?
सांगतो मी, त्याच्या नावही सांगतो.
सांगा ना मग.
हा तू फक्त मला बोल आता, तुझ्यासाठी रान खुला आहे. हा एवढा मोठा रान खुला आहे, लोकांना लहान पोराबारांना संडास करून ठेवला आहे, त्याचं सफाई करायचं काम, कारण की तू अन्न नाही खाल्लीस, शेण खाल्ली आहेस सर्व आता.
मा
हा केल्या गुलामा आपल्या आधीन, केले गुलामा आपल्या आधीन, केले गुलामा आपल्या आधीन, केले गुलामा आपल्या आधीन, सारे सूत्र सारे सूत्र पगल्या स्वाधीन,
केलं सूत्र सगळ्या
सारे सूत्र पगल्या स्वाधीन.
झालं सूत्र पगड्या पाते.
समजणारे हे समजून गेले, समजणारे हे समजून गेले, लोकांना इशारा समजणारे वाले को इशारा काफी.
काफी है.
समजणारे समजून गेले. या गाण्यामध्ये तुझ्यासाठी बनवून आलो खास, तुझ्यासाठी बनव काल बनवलं गाणं हा हा तुझ्यासाठी सेपरेट बनवून आणलो.
हाँ. सेपरेट.
अभ्यास करतो अभ्यास, एक एक गाणं परिश्रम करतो.
कैसे?
फुकटाच्या माथ्यावर हो का? हा हा कवी गोपीचंद गोखले, हा तो माय नवरा कोणाला म्हणशील त्या गोपीचंद गोखलेचा त्याचा घे, मग कवी दर्शनाचा घे, मग उद्या कोणाचा घेत असतं माहित नाही.
नहीं. क्या बात है. मा बाई. हा. का व?
त्या परशुराम बाबाच्या नावावर कलंक आहे तू, कलंक.
का म्हणता तुम्ही?
चोबाड दवणे कलंक आहे तू.
केलं गुलाब आपल्या आधी सारे सूत्र तोबल्या हाती, केलं गुलाब आपल्या आधी सारे सूत्र तोबल्या हाती.
समजणारे हे समजून गेले, दोन मतानं कायदा लादील.
सारे सूत्र गेले दोन मताने कायदा साधे.
समजणारे हे समजून गेले, दोन मतानं कायदा लादील.
सारे समाजाने गेले दोन मताने कायदा साधे.
समजणारे हे समजून गेले, दोन मतांना कायदा लादील.
दोन.
दोन दोन मत कोणत्या तर समजून जा.
हम्म.
दोन मताचा कोणता कायदा पास होते का नाही सांगतो ना मी. महाजर पुरा ह्या बाराखडी आहे ना, हा, आणि कोण समोर येऊन बोलते तर पाहतो मी. हा, मी एकटा बोलतो. ते शायरी शायरी मला भाजून खाईल. कोणत्या माणसाची याची कोणाची बोलायची ताकद नाही, मी आताच सांगतो.
हो,
हा, मी ते मला पाहत बसल, मी तिला पाहिजे.
क्या बात है.
हा, आता हा पापाचा घडा हो. मला मगाशी म्हणे पाय कोणाची गद्दारी करते म्हणे, कोणाशी गद्दारी केला म्हणे त्याला कधी जिंदगीत बरं नाही.
असं म्हणे.
माय शायरीची शपथ आहे, कोणत्या माणसाची गद्दारी केला सांगा ना, आता जुत्यानं वरात काढतो त्याची. तो कोणता म्हणणारा हो, कोणता सांगणारा, जुत्यानं वरात नाही काढलो होता त्याची. हो, पापाचा घडा पडला या तळा. पापाच्या घड्याला तळा पडला म्हणजे भेगा पडल्या, फुटला.
हो, फुटला.
पापाचा घडा पडला या तळा. हा, पापाचा घडा पडला या तळा. दोन पापाचा घडा पडला या तळा. आता ग्रह सारे केले उरफाटे.
कसे?
एका फेरात झाली उतानी मग म्हणशील तर तर फाटे. एका फेरात झाली उतानी मग म्हणशील तर तर फाटे.
खाली तिजोरी वरून पुजारी भेटत उष्टा झाले. खाली तिजोरी वरून पुजारी भेटत उष्टा झाले. एका फेरात मध्ये उतारी मग मंदिर कर फाटे. एका फेरात मध्ये उतारी मग मंदिर कर फाटे.
खाली तिजोरी वरून मुजारी, खाली तिजोरी वरून मुजारी, फेकलं ते उष्ट एका फेरात झाली उतानी मग म्हणशील टाटर फाटे. एका फेरात झाली उतानी मग म्हणशील टाटर फाटे.
खाली गाडी वरून उडाली, फेकत उलट खाते. खाली गाडी वरून उडाली, फेकत उलट खाते. एका फेरात उडाली, मग म्हणते तर फाटे. एका फेरात पडली उडाली, मग म्हणते तर फाटे.
आता दुसऱ्या आखरीच्या कडव्यामध्ये का म्हणतो, दोन दिवसाची ही लाली तेव्हा बसशील मग खाली. दोन दिवस दुसरी बाई निघली की झाला सुरमाचा पुरा खोर खुरमा झाला. तुले कोण विचारले बैल बाजारात ये जात नाही पाय. दुसरी बाई निघू दे. अरे हट हटा सावन की गटा खाते कोण? हा, दोन दिवसाची ही लाली तेव्हा बसशील धरून खाली, मस्तक धरून बसशील, मत मस्तक धरून बसशील. मग येईल जुनी आठवण. हे बापू घेणं नाही. मग येईल जुनी आठवण. कोणत्या? ते पडदेपाळाची आठवण येईल मग, नाटकाच्या पडदेपाळाची ते मग येईल जुनी आठवण. चा आहे निनादा सर्व ताली. मी महासोड गंमत केलं तर पोटभर खाईन, नाही तर मी नाही खाईन बा सोडणार. हातानं का कोणी दातानं तेढा नाही करत नावाला. हो, तू आपलंच पाय. तू महिनाभर तमाशे करशील, हे गुंड टाटा वाजवशील तेव्हा तू पोटभर खाशील, नाही तर का सकरकंद खाशील का?
नाही ना.
दोन दिवसाची लाली तेव्हा बसशील मग तू खाली.
दोन दिवसाचे लाले मग बसले बसले खाले.
दोन दिवसाची लाली तेव्हा बसशील धरून खाली.
दोन दिवसाची हे लाले तेव्हा बसले धरून खाले.
मग येईल जुनी आठवण, मग येईल जुनी आठवण आई निनादा सर्व ताली.
मग येईल जुनी आठवण आहे निनाद
मग येईल जुनी आठवण आई निनादा सर्व ताली.
मग येईल जुनी आठवण आहे निनाद खाले.
अरे वा.
हा, मग येईल जुनी आठवण. आणि काय म्हणते, एक येतचा नाही एक तेचा.
काय म्हणते? हो.
अरे चालते म्हणून हे सर्व वाजा गाजा आहे. चालते चाल चालते म्हणून सर्व वाजा गाजा आहे.
आहे.
चालतीवर हे सारे, चालतीवर सारे हे आहेत बिचारे. कमाई भेटते तर खावाले बिचारे आहेत, नाही तर कोणी घुमते कोण येत नाही.
कोणीच नाही रुंगत.
हा, हे चालतीवर सारे आहेत बिचारे, चालतीवर सारे आहेत बिचारे. उभे होतील अंगाचे काटे.
बापरे.
एका फेरात झाली उतानी मग
अरे घे घे घे.
एका फेरात झाली उतानी मग.
खाली गाडी वरून उडाली, फेकायला उलट खाते.